नमस्कार मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आता जो येणारा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण एक ट्रॅकिंगचा व्हिडिओ पाहणार आहात. खूप सुंदर व्हिडिओ आहे तो. आम्हाला जवळजवळ 2.5-3 तास तर तिथे लागलेच, कारण हळूहळू आम्ही गेलो, बघत बघत सगळा परिसर, फार अगदी झाडं, वेली, फुलं तिथली वेगवेगळी प्रकारची, काही वन्यजीव छोटे छोटे, मोठे तर काय आम्हाला दिसलेच नाहीत, पण छोटे छोटे असे वन्यजीव जसे की मुंग्या, बारीक कीटक, फुलपाखरं, विविध प्रकारची फुलं, ती आता तुम्हाला थोड्या वेळात बघायला भेटतीलच. फुलं सोनसाळीची, तेरड्याची, घाणेरीची, अशी काही काहींना ती माहीतसुद्धा नसतील. तर ओव्हरऑल हा व्हिडिओ खूप छान झाला. आणि तिथे असलेले वाघेश्वर मंदिर ते सुद्धा खूप छान आहे. फार पुरातन असं मंदिर आहे. पिढी पूर्वजांच्यापासून ते आहे, अजून ते सुस्थितीमध्ये आहे. खूप त्याच्या बाजूला असलेला टॉवर, आता तो कसला टॉवर होता पूर्वी तो काय आम्ही हे केलं नाही, कारण तो आता पडक्या स्थितीमध्ये आहे. आणि ते त्याच्या बाजूला असलेली झाडं खूप छान आहेत. वारुळ, मुंग्यांनी केलेलं सुंदर प्रकारे वारुळ, अगदी पार किल्ल्यासारखं ते दिसत होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल असं मला आशा आहे. चला तर मग आता आपण पाहूया. पुढे आम्ही जाणारच आहोत परत, पण त्यावेळेला नवीन काय तुम्हाला दाखवण्यासारखं आलंच. मला खरं तुम्हाला कोंबड्या दाखवायच्या होत्या, रान कोंबड्या, तर त्या आमच्यासमोर काय त्या आल्यातच नाहीत, कारण तो वेळ त्यांची ती नव्हती असं म्हणत होती मुलं, फ्रेंड सगळे, ती वेळ ती नव्हती. आता ती वेळ आता नक्की कुठली वेळ आहे त्यांची ते त्यांना माहिती, कारण ते दरवेळेला 8-8 दिवसांनी मुलं रानामध्ये अशी येतात फेरफटका मारायला. आणि आता ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये गुरंढोरं जंगलामध्ये सोडतात, तिथे राहण्यासाठी हिरवा चारा असतो तो खाण्यासाठी. आणि मग नवरात्र दिवाळी झाली का मग शेताची कामं चालू झाली का मग ती खाली घेऊन येतात. तर सर्वप्रथम माझ्याबरोबर जे फ्रेंड होते त्यांचे मी आभार मानणार आहे की त्यांच्यामुळे आज मला तिथला परिसर बघायला भेटला, कारण मी खूप लहान असताना तिथे गेलेले होतो आम्ही फ्रेंड सगळे. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 20-25 वर्षाच्यापेक्षा जास्तच आम्ही 20 ते 30 वर्ष झाली असतील आम्ही गेल्याला, तेव्हा मी बघितलेला एकदम लहान असताना. चला तर मग आपण आता पुढे हा व्हिडिओ पाहू.
Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण आहोत आमच्याकडच्या जंगलामध्ये. तर तिथली काही फुलं, विविध प्रकारची झाडं आहेत, त्याचा पण आपण ती काय आहेत ते पण आपण पाहू. आम्ही खरं इकडे फिरायलासाठी म्हणून आलो मी. चला तर मग तुम्हाला आता जरा मी कुठे उभा आहे ते बसलो ते पण तुम्हाला दाखवतो. हे पहा, इतक्या उंचावर मी आहे. याला आवळकडा म्हणून असं बोलतात. तर आपण भेटू आता थोड्या वेळाने. मंडळी चला तर आता आपण माझ्याबरोबर थोडंसं चालूया. आता मी हे बघा किती घनदाट जंगल आहे आणि चिंचोळ्या रस्त्याने मी आता पुढे जात आहे. आमचा मित्र परिवार पुढे गेला आहे, त्यांना आता आवाज दिला तर ते ये बोललेत त्याच रस्त्याने. हे पहा केवढ्या खोलदरी आहे बघा. अशी विविध प्रकारची झाडं. ही पहा, ही बारीकशी रानकेळ आहे. हे सागाचं झाड आहे. पहा इकडे पण मी तुम्हाला दाखवतो कसा परिसर आहे तो. दमून गेला जीव, वरचा टेप चढलो थोडा. आपण भेटू थोड्या वेळाने. मंडळी ते तिकडे कोपऱ्यात तुम्हाला जे दिसतंय कंपनीसारखं ते आमच्या इकडची RCF colony आहे. हा इकडे समोर दिसतोय तो रामधणेश्वरचा डोंगर आहे. तेरड्याची फुलं पण बघा किती छान दिसतात.
मंडळी, तुम्हाला उंच उंच झाडं दिसतात ती आहेत सागाची. हे पहा, आपण किती खोल आलोय. तर मंडळी, मी आता आहे अवळकण्यामध्ये, आमच्या इकडचा एक जंगलाचा परिसर. तिथे पूर्वी असं म्हणतात की दरवाजा होता, तर तो आता दरवाजा कसा आहे तो पण मी आता तुम्हाला दाखवतो. पण थांबा, मला आधी काठी घेऊ दे, कारण रस्ते बघितले तर खूप एकदम डेंजर रस्ते आहेत. हा इथे हा दरवाजा दिसतो. पहिला इथे दरवाजा असायचा, आता तो त्याची कंडिशन थोडीशी बिकट आहे. आणि पहिली लोक या दरवाजातून आतमध्ये यायची. आणि ही रानकेळ आहे, इथे तुम्हाला दिसत आहेत त्या रानकेळी आहेत. मी आता किती उंचावर आहे ते पण तुम्ही बघा खाली. चला, आपण आता हळूहळू मार्गस्थ होऊया. हे पहा मंडळी, व्हिडिओ बनवणं एकदम सोपं नाही आहे, कारण रस्ता खूप. हे पहा चिटी, चिटी बघा चिटी, यांना काय भीती आहे का बघा, किती रांगेत जातात, हळूहळू हळूहळू रांग धरले. हे पहा मुंग्या. डोंगराच्या कडेने सुंदर असा पायवाट. आणि हा बा उंच डोंगरावर आलोय. माझा मित्र खेकडा, हा पहा माझा मित्र खेकडा. घाम अगदी मध्येच तुम्हाला मला दम लागल्यासारखं वाटत असेल तर खरोखर परिस्थिती तशी आहे.
मंडळी, तुम्हाला हे जे झाड दिसतंय आणि ही जी फुलं दिसत आहेत ही आहेत भारंगीची. बघा केवढं उंच झाड आहे. आता त्या पानांचा उपयोग नाही, कारण आता ती पानं कवळी जून झालेली आहेत. त्या पानांची सुंदर अशी भाजी करतात. हे पहा, जंगलामध्ये खैर, साग, पिंपळ, उंबर अशी झाडं आपल्याला बघायला भेटतात. आंबाडा, रानकेळी. हे पहा झाड किती छान आहेत. एकदम हिरवंगार वनश्रीनी नटलेलं आमचं जंगल पावसाळ्यामध्ये बघायला खूप आनंद होतो, मन अगदी भरून जातं. मंडळी, समोर जो डोंगर दिसतोय तुम्हाला तो त्याला आमच्याकडे हजबंड वाईफ डोंगर बोलतात, म्हणजे नवरा नवरीचा डोंगर. मी जरा तुम्हाला तो झूम करून दाखवतो. हा पहा, हा आहे हजबंड वाईफ डोंगर. बघा किती उंचावर मी आलो आहे. आणि पाठीमागे तुम्हाला जी गावं दिसतात ती हाशिवरे, मानकुळे, इस्पात कंपनी, परत पोयनाड, पेझारी अशी नारंगी वगैरे ते साईट आहे. थोड्या वेळाने तुम्हाला जर आम्हाला शक्य झालं तर तुम्हाला आम्ही पाटचा समुद्रसुद्धा दाखवू, मुंबईचा वगैरे गेटवे वगैरे असं शक्य असेल आज तर, नाहीतर आम्ही परत इथून येणारच आहोत. हे पहा, आता मी किती उंचावर आलो आहे ते पण तुम्ही पहा. म्हणजे डोंगरांच्या पण उंचावर आम्ही आलो आहे सगळ्या या आहे ना, खूप छान आहे बघण्यासारखं. हे पहा मंडळी, हे पहा कलरची पानं बघा किती छान दिसतात, गुलाबी गुलाबी. आणि मग त्यांच्या त्या पानांचं रूपांतर हिरव्या पानांमध्ये होतं. हे पहा, अशी पानं झाली, किती छान वाटतोय परिसर, एकदम मस्त, मन भरून गेला. हे पहा, एकदम सुंदर निसर्गाचं रमणीय वातावरण. आणि ती जी तुम्हाला खाडी दिसते ना, ती आपली धरमतर खाडी आहे, धरमतरची. हे पहा, आम्ही आता या हजबंड वाईफच्या पण डोंगराच्या वरती होत. हा जो दिसतोय डोंगर, हा तो हजबंड वाईफ डोंगर आहे. त्याच्याही आम्ही खूप उंचावर आहोत. माझ्या जोडीला मित्र आहेत, पण ते मला बोलले, दादा आम्हाला प्लीज व्हिडिओमध्ये घेऊ नको हा. तर म्हटलं ओके चालेल, नो प्रॉब्लेम. तुम्ही मला एवढा सपोर्ट केलात तो पण खूप झाला.
Thank you for my friend. बघा किती खूप छान आहे. आता तुम्हाला पाठीमागून दाखवतो. हा पहा हा डोंगर. आता मला आता हा डोंगर चढायचा आहे. हे पहा, आणि हे सूर्यनारायण बघा कसे डोंगराच्या ढगांच्या आड आहेत. हे पहा, ए मुंगी बघा किती छान वाटतं ना, एकदम मन भरेल असं आहे. आणि बारीक तुम्हाला आवाज येत असेल तर तो नदीचा आहे. त्या डोंगराच्या खाली एक नदी वाहते, त्या नदीचा आहे तो. हे पहा, छोटी छोटी बघा किती छान फुलं दिसतात. अगं बाय बाबा बा दिस मक्खी बघा, माशी, रानमाशी. ही उंच खोल अशी दरी. आमच्याकडचे डोंगर खूप पाहण्यासारखे आहेत. माझा एक आधी व्हिडिओ गेला आहे धायरावरचा, तो एकदमच खाली आहे. हा त्याच्यावरती आम्ही आलो खूप उंचावर. पहा किती सुंदर सुंदर एकदमच छान परिसर आहे. उंच उंच डोंगराई, सुंदर सुंदर झाडं पहा. आणि ह्या डोंगराच्या पलीकडे आमच्याकडचा फेमस कणकेश्वर चा डोंगर आहे. छोटी छोटी बघा किती छोटी छोटी घरं दिसतात आहे ना. हे पहा तिकडे पळी, पोयनाड, कांबारले, वाघरण, खोपेरी वगैरे अशी गावं आहेत. ही धरमतरची खाडी अगदी जशी काही रांगच रांग आहे.
ही आमच्याकडचं थळ आरसेपचा कारखाना आहे. बघा, डोंगराच्या वरून आम्हाला इथून दिसतोय हा रामधनेश्वरचा डोंगर. आता तो सध्या धुक्यामध्ये आहे. हा पहा मंडळी, एक प्रकारचा तर हे फुलपाखरूच आहे. किती छान रंगाचा आहे बघा, आहे ना, एकदम भारी. पानावर कसं बसलं आहे बघा. हे पहा मंडळी, किती छान फुलं दिसतात सोनसाळीची. ही फुलं गौरींना वाहतात. जवळून दाखवतो हा तुम्हाला. आता मी थोडा थोडा वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. पहा इकडचा परिसर कसं आहे ना, सवय गेली ना डोंगर चढायची. पहिले आम्ही खूप डोंगर चढायचो. तर मंडळी हे पहा, एकदम वाघेश्वराचं मंदिर आहे, एकदम पुरातन. आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करून बघूया लाईट लागतो का आधी. लागतो टॉवर, बघूया जायला जमतं का, नाहीतर मग आपण हे पहा मंदिर किती छान आहे. जय महादेव भोलेनाथ. हां पहा किती सुंदर आणि खूप जुनं मंदिर आहे. मी इथूनच पाया पड.
मंडळी, तुम्ही पाहताय हा खूप उंच असा टॉवर आहे, जो आमच्या घराच्या इकडून आपल्याला आपल्या गावातून हा सहज दिसतो. जरा आपण पुढे जाऊ आणि सुस्थिती पाहू त्याची. हे बा, बाजूनी त्याच्या चारी बाजूनी तारेचं कंपाऊंड घातलेलं आहे. ही आजूबाजूची इकडची झाडं. हा पहा, एकदम उंच आहे खूप टॉवर आणि इथे असलेलं त्याचे केबिन. आणि मी कसा आहे आलो आहे बघा, हातामध्ये काठी असा प्रकार घेऊन मी आलो आहे. हे तर मेन पाहिजे, हातात काठी, पिण्यासाठी पाणी आणि काहीतरी टाईमपासला खाऊ. पाणी तर भरपूर कॅरी करायला हवं, कारण आपला दम लगेच लागतो, चढ उतार डोंगराचे आहेत. आहा, आऊ, काठी लागले मला. आता तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ छोटा आहे, पण मला चालायला इथे साधारण 2.5 ते 3 तास लागले आम्हाला. साधारण मी 2:30 वाजता सुरुवात केली, घरून 2 वाजता निघालो आणि मला पोचायला 4:30, 5 तर वाजले असतील आत्ता संध्याकाळचे. हे पहा, माझ्या पाठी दिसतोय तो हा टॉवर. आणि तुम्हाला आत्ता मी जे मंदिर दाखवलं, मंदिर आहे वाघेश्वर मंदिर. हे पहा, हे खूप जुनं आहे, एकदम फार जुनं, एकदम फारच पुरातन आहे. म्हणजे आत्ताची जी पिढी आहे, आमच्या आधीची, आमचे वडील वगैरे, आमच्या लोकांचे पोरांचे, त्यांना पण हे सांगता येत नाही किती जुनं आहे ते. खूपच जुनं आहे. तसं पाहायला गेलं तर अजून ते सुस्थितीमध्ये आहे. आतला गाभारा एकदम खोल आहे, भुयारी आहे. आतमध्ये शंकर महादेवाचं शंकराची पिंडी आहे. हे इथे तुम्हाला शिळा पाहायला भेटते एक. पहा, आजूबाजूला गर्द झाडी आणि हे आमच्याकडे याला घाणेरीची फुलं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे याला घाणेरी, गांधारी, काटा चांगलाच लागला, गांधारी वगैरे अशी फुलं आहेत आलेली बघा. मंडळी, तुम्हाला इथे दिसतंय हे मुंग्यांचं वारूळ आहे. हे पहा, जसं काही एक किल्लाच आहे केलेला लहान मुलांनी. किती गर्द झाडीत केलं आहे बघा. चला तर मंडळी, मी आता इथेच थांबतो, कारण संध्याकाळ पण खूप झाले आणि आम्हाला आता डोंगर खाली उतरायचं आहे. जाईसपर्यंत काळोख 7:30, 7:30 तर होणारच. तर आता मी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. जय गणपती.